पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून अधिकचा निधी उपलब्ध करून गाव आणि परिसराचा विकास करणार असल्याचं प्रतिपादन बाळापूरच्या नवनिर्वाचित सरपंच नीता गिऱ्हे यांनी ADN सोबत बोलताना केलंय. त्यांची बाळापुर गावच्या सरपंचपदी नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बीड बायपास रोडवरील बाळापुर गावच्या सरपंचपदी नीता सुनील गिऱ्हे यांची बिनविरोध निवड झाली आहे. ठरल्याप्रमाणे माजी सरपंच सुनीता अवताडे यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. रिक्त जागेवर गिऱ्हे यांची वर्णी लागली आहे. बाळापुर ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या विशेष सभेत ठरलेल्या वेळेत या पदासाठी गिऱ्हे यांचा एकमेव अर्ज आल्यानं यावेळी सरपंचाची निवड बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. अध्यासी अधिकारी मंडळ अधिकारी कल्याण वानखरे, तलाठी विनोद मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. सरपंच पदाचं नाव जाहीर करताना गावातील नागरिकांसह कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत फटाक्यांची आतषबाजी केली, तसंच गुलालासह फुलांची उधळणही केली. त्यानंतर गावातील प्रमुख धार्मिक स्थळावर दर्शन घेऊन गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच तसंच ग्रामपंचायत सदस्यांचे ठिकठिकाणी स्वागत करून औक्षण करण्यात आलं. मिरवणूक समारोप प्रसंगी सरपंच नीता गिऱ्हे यांनी राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त निधी खेचून आणून गावचा विकास करण्याचा निर्धार केला. या प्रसंगी उपसरपंच अर्जुन चौक, माजी सरपंच लक्ष्मीबाई पवार, माजी सरपंच वंदना वाघ, माजी सरपंच सुनीता अवताडे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश अवताडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुभाष पवार, सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघ, सोमनाथ खाडे, शरद पवार, माजी सैनिक रतनराव गिऱ्हे यांच्यासह अनेक ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच नीता गिऱ्हे यांनी ADN सोबत बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सरपंचपदी निवडून दिल्याबद्दल पदाधिकारी व गावकरी व माझ्या कुटुंबाचे मी आभार व्यक्त करते. आमच्या गावामध्ये खूप विकास झालेला आहे. ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, पाण्याच्या टाक्या वगैरे, परत रस्त्याचे कामसुद्धा झालेले आहे. आणि जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांनीही आम्हाला कामासाठी खूप मदत केलेली आहे. आणि यानंतरही आम्ही खूप मोठा निधी त्यांच्याकडून आणण्याचा प्रयत्न करू आणि गावचा विकास करू. बाळापुर गावासह बाळापुर हद्दीतील सर्व सोसायट्याचासुद्धा आम्ही विकास करू असा मी शब्द देते.